नमस्कार मंडळी, मी देवेश सारखं माझ्या मी कोकणप्रेमी या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या ठिकाणी मागच्या बाजूला तुम्ही मंडप घातलेला पूर्ण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल. आता डेकोरेशन संपूर्ण काढून झालेलं आहे आणि आज चाललो आम्ही देगावला आत्याच्या गावी. देगावला तिथे आत्याने बोलवले तिकडे आणि त्यांचा कलिंगडचा मळा आहे, त्या मळ्यामध्ये आता आम्ही जाणार आहोत. तर आपल्यासोबत पब्लिक आहे. या मागच्या बाजूला तुम्ही पाहू शकता इको आहे. या इको गाडीतून आम्ही आता चाललो आहे. 7-8 जण आहोत, सर्वजण आता आम्ही चाललो ना. माझ्यासोबत आमचा हा गण्या, गण्या आहे का सोबत? आता गण्या पण येतो आमच्यासोबत. ते बघा, हे आपलं लग्नाचं घर आता आणि डेकोरेशन इथं मंडप होता, संपूर्ण डेकोरेशन आज आमचं काढून झालेलं आहे. गावचा नजारा तुम्ही, हा आपला आहे दुबईवाला दादा. सर्वजण आता आम्ही चाललोय. चला तर मग जाऊया. आणि आमचा छोटा श्री पण येतोय. वा, दुबईवाला आमचा श्री पण येतोय. चाललोय आम्ही देगावला आत्याच्या गावी.
पुढे बघ, पुढे बघ.
इकडे बघ, इकडे बघ. हो जिता.
Hi. Today I'm a Simba.
हा चला
Let's go.
चला, आता गाडीने चाललोय आम्ही. आले आम्ही देगावला आत्याच्या गावी पोचलेलो, देगाव कोंडवाडी. बाबा आणि आपल्या गाडीतून पब्लिक येते. गाडीतून पब्लिक उतरल्यानंतर रोडला लागूनच टच कलिंगडचा मळा आहे. आणि इथे वा आतमध्ये एंट्री केल्या केल्याच आपल्या कलिंगडचं स्टॉक, कलिंगडचा स्टॉक काढून ठेवलं इकडे सर्व.
हे कसं ऊन जास्त झालं ना, हा लास्ट एंडिंग असते माझं बहुतेक.
बाबू बी आहे दुबई का.
तो झोपेला चाललेला.
आणि ही आमची आत्या आहे देगावची, या आत्याचा कलिंगडचा मळा आहे.
मग आता त्याला
या ठिकाणी आपली पब्लिक आहेत, बाबा, कैलास भाऊजी, खारुताई आणि सुशील दादा. आता आम्ही मळा बघायला चाललोय कलिंगडचा. बघा
तुला काढतो भाऊजी खायला आपला. तुला मी खायला माझे मामा.
आधी काढून ठेवलेलंच मजा येते. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, हे बघा
फुकट नाही घ्यायचे, पैसे देऊन घ्यायचे.
ओरिजिनल
तुला ताण्यावर पाहिजे नका ते.
ताजे ताजं आपलं कलिंगड आहे एकदम.
ताण्या नाही तो तागा.
हा आमच्याकडे ताना बोलतात त्याला.
हे बघा तुम्ही मोठमोठं फल, हे बघा मोठमोठी कलिंगडची फळ आहेत. हे बघा, हे बघा या ठिकाणी पण मोठमोठे कलिंगड पाहू शकता तुम्ही. हे बघा केवढा खूपच मोठा कलिंगड आहे.
काय नाही ते बात.
या ठिकाणी पाहू शकता सर्वजण आपण पब्लिक मळ्यामध्ये आलो होतो आणि मोठमोठे कलिंगड पाहू शकता तुम्ही.
पण ती पण ही पण काढत कसं बाई तो करणार सर्व मेहनत ना.
मेहनत किती आहे त्याला. त्यांच्या आता ट्रॅक्टर वगैरे हात म्हणून का त्यांना जमतोय. काल तोच मी पास केला आहे.
हे बघा, हे बघा.
हा ना, काढू का मग?
हा. कटिंगला पैसे द्यायचे आपल्याला, फुकट घ्यायचं आहे.
काढू.
हां, आणि कैलास भाऊजी मोठा असा फळ काढतात आपल्याला खायसाठी. आता मी हा मोठा फळ आता मी इथे आता खाणार आहोत.
हलकी जागा ना.
कलिंगडच्या मळ्यात आलो होतो. या ठिकाणी एक काजूचं झाड पण आहे. काजूच्या झाडावरती तुम्ही बिया खूप साऱ्या लागलेल्या पाहू शकता. बघा
इथं फोटो काढा.
आपण काढून आणलेला फळ आता आम्ही कापतात, भाऊजी कापतात आणि आता आम्ही खातोय.
गावच्या गवता उगासायचा माझी म्हणून.
भाऊजी किती किलो झाला होता?
6 किलो 300.
6 किलो 300 ग्रामचा झाला होता, फळ भरलं होतं. आणि इथे वहिनी आणि खारुताई खायला बसलेत आहेत.
गोड आहे. गोडच असणार.
या खायला सर्वजण.
अरे याला टेस्ट नसती लागली पाहिजे.
जो आपला डुबेवाला दादा, कैलास
कांड्या
काढले लागली.
भाऊजी, बाबा आणि श्री झोपलेला आहे.
काढल्या आहे ना.
आता मी सुद्धा खातोय. चला
ही मजा वेगळी ते खाण्याची.
चल. अरे
त्या दिवशी ते केवढं मोठं होतं, तेवढं उचलून ढकलत बाहेर आणलं त्याने.
चल जाऊया घरी आता. चल उचल, श्री खेळतोय आमचा.
हो. तेवढं ढकलत घेऊन थांबले ना गाडी घेऊन.
हा उचल.
वा वा वा.
देगाव कोंडवाडी या ठिकाणी आला तर अवश्य भेट द्या. आमच्या आत्याच इथं कलिंगडचा मला आहे. या ठिकाणी देगाव कोंडवाडी आल्यानंतर पणसू बाजूने आल्यानंतर लेफ्ट साईडला इथं कलिंगडचा मला आहे. तर तुम्ही कधी या बाजूने आलात तर नक्की कलिंगडच्या माळ्याला भेट द्या. रामचंद्र गोलामडे म्हणून देगावचे मामा आहेत आपल्या आत्या मामा, त्या लोकांचा कलिंगडचा माळा आहे, तर नक्की भेट द्या. आता आम्ही चाललो आहे, आता घरी चाललो आहे. आपल्या आत्या आता गाडी पॅक करून आम्ही चाललो आहे. आम्ही पण कलिंगड घेतले आणि आता चाललो आहे घरी.
लांब आहे म्हणून
चला आता चला.
एवढे दिवस हालचाल नाही.
नेगाव जवळ.
आता आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. इथून आता गाडीमध्ये बसलो आणि घरी चाललो आहे. जर तुम्हाला आमची व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.